नमस्कार, मी सौ नेहा अतिश ठावरे KavitechePaan या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आजच्या माझ्या कवितेचं नाव आहे गोष्ट तुझी अन माझी. तर सुरुवात करूया. आस लागली या जीवाला निव्वळ तुझी या प्रेमाची. आस लागली या जीवाला निव्वळ तुझी या प्रेमाची. शेवटची ही गोष्ट सख्या, शेवटची ही गोष्ट सख्या, राहिली तुझी अन माझी. डोळ्यात अश्रू देऊ नकोस, डोळ्यात अश्रू देऊ नकोस, माझ्या या काळजाला तोडू नकोस. प्रतीक्षा केली आहे मी या तुझ्या सोबतीची, प्रतीक्षा केली आहे मी या तुझ्या सोबतीची. शेवटची ही गोष्ट सख्या, राहिली तुझी अन माझी. कंठ माझा दाटून आला, कंठ माझा दाटून आला, हात तुझा सुटताना. कंठ माझा दाटून आला, हात तुझा सुटताना. श्वास माझा थांबता आला तुला दूर लोटताना. सांगून गेला वारा मजला, सांगून गेला वारा मजला, ही भेट तुझी शेवटची. राहिली सख्या गोष्ट आता अधुरी तुझी अन माझी, अधुरी तुझी अन माझी. मित्रांनो, कविता आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला Subscribe करा. धन्यवाद.